श्री.क्षेत्र कुळधरण आईसाहेब निवासस्थानमधील आपल्या लक्ष्मी महालक्ष्मी पूजन आज बऱ्याचशा पंचक्रोशीतील भाग्यवान महिला आपल्या लक्ष्मीचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेल्या होत्या. त्याचबरोबर आपल्या कर्जत जामखेडचे प्रतिनिधी, त्यांचेही सर्व गुरुबंधू आणि त्यांचे सहकार्य आज आपल्या कुळधरण गावाला भेट देऊन, आपल्या महालक्ष्मीला भेट देऊन गेलेले आहेत. निश्चितच सर्वप्रथम ही महालक्ष्मी तुम्हा मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा सुंदररित्या एक डेकोरेशन, लाईट डेकोरेशन करण्याचं सर्व श्रेय आमच्या घरातील सर्वच कुटुंबे न जात आहे. आमची कन्या आणि दिदीलाही संपूर्ण श्रेय आजच्या ह्या शुभमंगल प्रसंगी सर्वांना आपण सदस्य व्यक्त करू. सुंदर आरास येथे आपल्याला मांडलेला आहे. त्यांना लागणारा फराळाचं फळ, झाडे लावा झाडे जगवाचा एक अनोखा संकल्प त्या माध्यमातून आपल्याला साधत असतो.
मी बोललेलं तुला, झाडे लावा, झाडे लावा, झाडे गवा, झाडे.